श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रविवारी आहे पौर्णिमा. आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा असते तर तिला gurupournima म्हटलं जातं. वर्षामध्ये 12 पौर्णिमा असतात आणि ह्या पौर्णिमा अनन्यसाधारण महत्त्व पौर्णिमेला असतं. पौर्णिमेच्या दिवशी अनेक पटीने सकारात्मक ऊर्जा ह्या आपल्या पृथ्वीतलावरती असतात आणि ह्या ऊर्जा आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी तितक्याच महत्त्वाच्या असतात. तर आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आपल्या प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. मुलांना लागलेली नजर, दोष, विघ्न, संकटे, अडचणी दूर व्हावेत आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी. त्यांच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छापूर्तीसाठी प्रत्येक आई खूप प्रयत्न करत असते. तर त्याच प्रयत्नांना थोडंसं यश मिळावं, मुलांच्या कुंडलीमध्ये जर काही दोष तयार झालेले असेल तर ते दूर व्हावे, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा, काय करायचा आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सर्वात प्रथम पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपले गुरूंची सेवा करायला अजिबात विसरू नका. घरामध्ये विष्णू सहस्रनाम, दत्तमाला मंत्र, त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि तुमच्या गुरु जे कोणी असतील तर त्यांचा मंत्राचं नक्की पठण आपल्याला करायचं आहे. स्वामी समर्थ महाराज तुमचे गुरु असतील तर तुम्हाला त्यांच्या जो षडाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करायचं आहे. हे सर्व झालं की त्यानंतर आपल्याला रविवारी आपल्या मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी, शक्यतो करून 5 ते 7चा जो कालावधी असतो तर ह्या कालावधीमध्ये केला तर अतिशय उत्तम. आता पौर्णिमेची जी तिथी आहे तर त्याचा प्रारंभ कधी होणार आहे तर शनिवारी संध्याकाळी 6 वाजता पौर्णिमेचा प्रारंभ होणार आहे आणि पौर्णिमेची समाप्ती ही रविवारी 3:45ला होणार आहे. तर त्यामुळे जर शक्य झालं तुम्हाला तर तुम्ही हा उपाय पौर्णिमेच्या कालावधीमध्ये केला तर अतिशय उत्तम. सकाळीही करू शकता, संध्याकाळीही करू शकता, काही अडचण नाही. तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम असेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय कोण करू शकतं, कोणासाठी करू शकतं? जर आई ही आपल्या मुलांसाठी करू शकते, त्याचबरोबर आईला जर करायचं नसेल, घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तिच्याऐवजी कोणीही केला तरीही चालेल. मुलांसाठी, मुलींसाठी, दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आणि वयाची कोणतीही मर्यादा नाही आहे. तुमचा मुलगा मुलगी कितीही वर्षाची असू द्या तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर सर्वात प्रथम ह्या उपायासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहे. तर कोणकोणत्या वस्तू आहेत तर त्या सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया. तर याच्यासाठी आपल्याला महत्त्वाचं म्हणजे कापूर लागणार आहे. कापूर हा भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम, नाही तर आपला जो साधा कापूर असतो तर तो घेतला तरीही चालेल.
तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला मुलांना एका ठिकाणी बसवायचं आहे. मुलांचं दक्षिणेकडे तोंड न होता कोणत्याही इतर दिशेला झालं तरी चालेल, फक्त दक्षिणेकडे झालं नाही पाहिजे. अशा पद्धतीने मुलांना बसवायचं आहे. बसवल्यानंतर तुम्हाला तुमच्या हातामध्ये काही वस्तू घ्यायच्या आहेत. आता कोणत्या? लाल ज्या मिरच्या असतात, वाळलेल्या ज्या लाल मिरच्या असतात देठासकटच्या, तर त्या 5 घ्यायच्या आहेत. थोडंसं चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे आणि मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. तर मोहरी, मीठ आणि 5 लाल मिरच्या देठासकटच्या वाळलेल्या अशा घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या वस्तू ज्या आहेत त्या मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला 5 वेळेस ओवाळायच्या आहे. आणि ओवाळल्यानंतर तुम्हाला ओवाळत असताना एक हा म्हणायचं आहे की मी माझ्या मुलांची आल्याची गेल्याची ज्याची कोणाची नजर माझ्या मुलाला लागलेली आहे तर ती सर्व संपून जाऊ दे आणि त्याचबरोबर त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊ दे, अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आहे. आणि ओम विष्णवे नमः किंवा ओम नमो नारायण या मंत्राचा जप करत राहायचा आहे किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जरी जप केला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर ह्या ज्या ओवाळलेल्या वस्तू आहेत तर त्यानंतर तो कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा. कापूर पेटवल्यानंतर त्या कापूरमध्ये तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये हा जो उपाय तो करायचा आहे. आता मिरच्यांचा थोडासा ठसका होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही या वस्तू तुमच्या घराच्या बाहेर किंवा बाल्कनीमध्ये जरी जाळल्या तरीही चालेल, काही अडचण नाही आहे. फक्त आपण जो उपाय करत आहोत तर त्यावरती आपला विश्वास असणं, श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. हा उपाय आपण कशासाठी करतो तर मुलांवरती कोणत्याच प्रकारचे विघ्न येऊ नये, त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचे संकट येऊ नये आणि त्यांना जी काही कोणाची नजर लागलेली असेल तर ती दूर व्हावी, त्यांचा हट्टीपणा, चिडचिडपणा, त्यांचा तापटपणा कमी व्हावा, यासाठी आपण हे उपाय जे आहेत तर ते करत असतो. तर नक्की तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल आणि त्याचबरोबर मुलांचे सर्व दोषसुद्धा दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्सबरोबर आणि फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा आणि त्याचबरोबर नाही शेअर करता आला तर तुम्ही ओरली तरी कोणाला तरी सांगण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.